Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. नगरसेवक हरेश पष्टे यांच्या प्रयत्नातून निर्माण केलेले छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटर आजपासून जनतेसाठी खुले. शिवसेना उपनेते निलेश सांबरे व जिल्हा प्रमुख मारुती धिडे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. शहापूर नगरपंचायत नगरसेवक तथा शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, जिजाऊ संघटना शहापूर विधानसभा प्रमुख हरेश रघुनाथ पष्टे तसेच नगरसेविका विमल रघुनाथ पष्टे यांच्या प्रयत्नातून शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा गोनेनगर येथे अत्याधुनिक वातानुकूलित व्यायामशाळेची इमारत व त्यामध्ये आधुनिक व्यायामाचे उपकरणे बसविण्याचे कार्य पूर्ण झाले असून या व्यायामशाळेस कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटर या व्यायामशाळेचे भव्य उद्घाटन व लोकार्पण सोहळा आज सकाळी साडेनऊ वाजता शिवसेना उपनेते निलेश भगवान सांबरे व ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उपनेते निलेश सांबरे व ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्यासह शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शहापूर शहर प्रमुख तथा नगरपंचायत उपनगराध्यक्ष विजय भगत, रंजना उगडा, माजी नगराध्यक्षा योगिता धानके, जिजाऊ संघटना तालुका प्रमुख दिनेश निमसे, अरुण कासार, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय निमसे, सुधीर तेलवणे आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोनेनगर रहिवासी संघ व हार्दिक फाउंडेशन शहापूर यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी शिवसेना उपनेते निलेश भगवान सांबरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर प्रथमच शहापूर शहरातील शिवसेना शाखेस भेट दिली असता शहापूर शहर प्रमुख विजय भगत व शिवसैनिकांनी निलेश सांबरे यांचा विशेष सत्कार केला.
एक आधुनिक व्यायामशाळेच्या उद्घाटनासाठी आलेले आपले जिजाऊचे संघटक प्रमुख आणि शिवसेनेचे उपनेते माननीय निलेशजी सांबरे साहेब, ज्यांनी ही एक आधुनिक व्यायामशाळा बनवली ते या वार्डचे नगरसेवक हरीजी पष्टे, त्यांची आई, शिवसेनेचे शहर प्रमुख आणि उपाध्यक्ष अध्यक्ष कुठे आहेत
अध्यक्ष आले.
आणि सर्व नगरसेवक, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाशजी बेखंडे, आमच्या रंजन रंजनराय उघडे, अजून सुधीर तेलवणे, अरुणजी कासा, सर्व शिवसेनेचे आणि जमलेले सर्व या परिसरातील मतदार मतदार नाही बंधू आणि भगिनींनो, थोडंसं ते हा इलेक्शन जवळ चाललं अजून.
इलेक्शन जवळ आलं.
खूप चांगल्या प्रकारे हे सुसज्ज असं हे गोरेनगरची रचना आहे. बहुसंख्य इथे लोक बाहेरून आलेले असतात, इथे स्थलांतर होऊन इथे आलेले सर्व रहिवासी झालेले आहेत आणि असा कुठला घर नाही का आम्ही त्यांना ओळखत नाही. एक चांगल्या प्रकारे ही लोकवस्ती आहे, खूप चांगल्या प्रकारे इथे लोक राहतात, गुणागोविंद राहतात आणि त्यांच्यासाठी एक कुठेतरी फिजिकल फिटनेस पाहिजे म्हणून प्रकार आपल्या हरेशजी पष्टे यांनी ही चांगली प्रकारे इथे व्यायामशाळा त्यांना बनवून दिलेली आहे. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करेन, अशी व्यायामशाळा काही ठिकाणी पैसे देऊन पण मिळत नसते आणि निलेश साहेबांचं जे वाक्य आहे फ्री सेवा, हॉस्पिटल फ्री, सगळंच फ्री, तर त्यांची व्यायामशाळा पण फ्री असेल असं मला वाटते.
बरोबर, नक्कीच.
असे हे जनतेचे देवदूत असणारे आपले निलेश सांबरे साहेब आणि त्यांचा आज शिवसेनेमध्ये प मागच्या काही दिवसांनी प्रवेश झाला. माननीय दिघे साहेबांची आठवण येते. दिघे साहेब ज्या पद्धतीने सर्व सर्वसामान्य गोरगरिबांची सेवा करायचे, मला आठवते मी दिघे साहेबांच्या ऑफिसला जायचो तेव्हा वह्या फ्री मिळायच्या, कारण आम्ही वह्या कागद आधी आपण शिकतो तेव्हा ती काय कोरी पान राहतात ना, काढायची आणि ती टाचायची नाही, त्यात आम्ही शिकलेले विद्यार्थी होतो, त्याच्यामुळे आम्हाला ती जाणीव आहे. मग त्या वह्या आमच्या डोक्यावर घेऊन एखादा हमाल कसा येतोय तशी ती वही आम्ही शहापूरपर्यंत आणायचो.
शहापूर परताना.
ही आठवण मला निलेश सांबरेंच्या नावाने येते का त्या माणसाने स्वतःचा पदरमोड करून जे आज अगदी कोकणापर्यंत साम्राज्य उभं केलं आहे आणि आज जणू काय ते माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या घरातले ताईत होऊन बसलेले आहेत. हे फार लोकांच्या नशिबी नसतं, कुठेतरी याची ताळमेळ करावी लागते, परंतु काही लोकांना पटतं नाही पटतं, काही लोक वेगळ्या वेगळ्या मार्गाने बोलतात, त्यांना जाऊ दे बोलू दे. पण निलेश साहेबांचं म्हणणं काय, दिघे साहेबांनी काही जातपात विचारली नाही. त्यांचं कुठेतरी अंश माझ्या मनामध्ये मी घेतलेला आहे आणि मी त्याप्रमाणे सेवा करतोय. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु ही व्यायामशाळा हरेश आणि हरेशच्या आईनी अगदी सुसज्ज केले. तुमचं या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद, त्यांचं अभिनंदन करतोय. आपण त्यांचा टाळ्यांच्या गजरात दोघांचा तुम्ही अभिनंदन करा. पुन्हा आपण वेळच्या वेळ बोलत राहू. मी जास्त वेळ घेणार नाही. निलेश सांबरे साहेब, आपण पुढचा माईक आपण घ्यावा ना आपण लोकांना प्रबोधित करावा. आपले लोक ऐकणारच नाहीत, उत्सुक आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.